Hi guys, good morning. तर गुड मॉर्निंग कशाचं, मस्त बारा साडेबारा वाजले होते. तर मला भात करायचा होता, म्हणजे असं जरा जिभेला चव पण नव्हती, त्यामुळे म्हटलं चला आता भात करूया आपण. भाताला मसाले भाताला काहीच घालाय नव्हतं, तर मग माझ्याकडं माझा special मसाला आहे तो म्हणजे, चला मी तुम्हाला पुढं सांगतेच आहे, पण त्याआधी की चला आपण भाताला काय काय लागणार ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, मी दो लसणाची एक पूर्ण कांडी मी सोलून घेतलेली आहे. त्यात हिरव्या मिरच्या टाकल्या दोन तीन आणि जिरं टाकले. तर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून करून वाटण करून घ्यायचे. तर मग इथं मी घेतले, बारीक करून घेतले. कोथिंबीर घेतली, हळद घेतली आणि मीठ घेतले चवीनुसार आणि माझा फेवरेट मसाला चिकन बिर्याणी मिक्स बिर्याणी मसाला आहे तो सुहानाचा. तर मी तुम्हाला दाखवते त्याचं पॅकेज. तर हे बघा त्याचं पॅकेज. तर हा मसाला माझा खूप म्हणजे खूपच आवडता आहे. म्हणजे ह्याच्यात म्हणजे दोन तीन हे ते प्रकार आहेत, पण ते बदलत बदलत आता इथपर्यंत आला आहे सुहानाचा. तर हा बिर्याणी मसाला मला खूप आवडतो, पण ते पण कसं माझ्या मम्मीची रेसिपी आहे ही भाताची. तर चला आता मी तुम्हाला इथं गॅस म्हणजे आपलं तर इथं मी लाईटीच्या शेगडीवरती कुकर गरम व्हायला ठेवलेला आहे. तर त्यानंतर हे तांदूळ पण मी घेतलेले दोन वाटी. मला काही जास्त भात नव्हतं करायचं, थोडाच करायचा होता, पण दोनच वाटी घेतल्यात मी त्यामुळं. आणि त्यानुसार मी ही मिरची वगैरे काढलेली आहे. ज्याला ज्या पद्धतीने म्हणजे किती भात करायचा त्या पद्धतीने आपण मिरची वगैरे मसाला वगैरे काढू शकतो, पण मला थोडा करायचा होता त्यामुळे मी थोडंच साहित्य घेतलं होतं. ज्यांना तिखट लागते त्यांनी तिखट पण करू शकता, असं काही माझं हे नाही आहे, पण मला नॉर्मल तिखट लागतं त्यामुळे मी नॉर्मल तिखट केलं होतं. तर त्यानंतर आता आपण करणार आहोत भात. इथं गॅस ठेवलेला आहे आणि हा म्हणजे ही भाताची रेसिपी ना माझी आई आईची आहे, ही मला की खूप आवडते. काही घरात काही वगैरे नसलं की अर्जंट भूक लागली की चटपटीत हा भात करायचा आणि खायचा. आम्ही हेच केलेलं आहे लहानपणी, म्हणजे लग्नाआधी. आणि त्यानंतर आता इथं पण म्हणजे लग्न झाल्यावरती पण मला ना आत्ता आत्ता मी जास्त जास्त म्हणजे जरा आठ <laughs> म्हणजे त्या भाताची जरा चव वाटायला लागली म्हणून मी तो भात करायला घेतला आहे. त्यामुळं आता म्हटलं घरात काहीच नव्हतं, तर मग आता काय करावं, तर मग तो भात आठवला, म्हटलं चला आता ह्या भाताचंच करावं. आणि काही नाही, फक्त तुम्हाला मी दाखवलेलं तेवढं साहित्य, तीन चार साहित्य फक्त घातलेले आहे. भात खाण्यास एकच नंबर लागतो, खूप म्हणजे खूपच छान भात लागतो. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून भाऊ पाहू शकता. तर आता आपण इथं गॅस म्हणजे गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आता आपण करणार आहोत भात. तुम्हाला मी भात झाल्यावर दाखवते. बाय.
तर इथं आपला भात झालेला आहे. तर वास खूपच म्हणजे खूपच छान येतो बाबा बिर्याणीचा वास, हा हा असं वाटतं नॉनव्हेज बिर्याणी खाते मी. पण चला, कसा वाटला माझा व्हिडिओ, छोटीशी रेसिपी? आपण माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट पण करा की जेणेकरून मी तुमच्या उत्तराला रिप्लाय पण देऊ शकते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चिंगूशी करू नका बरं का. तर चला, बाय बाय बाय.